ओ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमिसुतो बुधस्य गुरुस्य शुक्रस्य शनिराहुकेतवः कुर्वन्ति सर्वे मम सुप्रभातम्. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. ज्ञानेश्वरीतील योगचिंतन मी kisan Maharaj Choudhari यूट्यूबच्या माध्यमातून ज्ञानेश्वरीतल्या बऱ्याच विषयांचं चिंतन आपण ऐकत आहात. ज्ञानेश्वरीतला किंवा श्रीमद भगवद्गीतेतील पाचव्या अध्याय हा संन्यास योग म्हणून ओळखला जातो आणि अर्जुनाने प्रश्न विचारून या अध्यायाला सुरुवात केलेली आहे. अर्जुन भगवंताला असं म्हणतो आहे की कृष्णा, योगी म्हणजे काय आणि संन्यासी म्हणजे काय, या दोन्हीतला फरक मला तू सांग. तेव्हा भगवंतांनी स्पष्ट सांगितलं, जो योगी असतो तो संन्यासी असतो आणि जो संन्यासी असतो तोच योगी असतो. ज्याप्रमाणे आकाश आणि अवकाश या दोन्ही शब्दांचा अर्थ हा एकच आहे, त्याप्रमाणे योगी आणि संन्यासी हे दोन्ही एकच असतात. पाचव्या अध्यायामध्ये संन्यासी योग सांगत असताना त्यांनी योग्याची लक्षणं सांगितलेली आहेत.
मागच्या निरूपणामध्ये आपण पाहिलं की संन्यासी प्रपंचातच असतो, योगीसुद्धा प्रपंचातच असतो. दोघांचं साध्य मोक्षप्राप्ती हेच असतं. आणि मोक्षप्राप्ती करत असताना प्रपंचात राहून परमार्थ करून ही माणसं संन्यस्त वृत्तीने जीवन जगत असतात. दीपाचे ही प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे, देही कर्मजात तैसे योगयुक्ता. जो योगयुक्त आहे किंवा जो योगी आहे, ज्याप्रमाणे आपला देह हा घरात वावरत असतो, प्रपंचात वावरत असतो. माऊलींनी मोठं सुंदर उदाहरण दिलं आहे की दीपाचे नि प्रकाशे ग्रहीचे व्यापार जैसे. दिव्याच्या प्रकाशामध्ये जसे घरातले सगळे व्यवहार चालतात, त्याप्रमाणे संन्यासी किंवा योगी हे आपले व्यवहार हे नेहमीप्रमाणे करत असतात, परंतु ते कर्तृत्व मात्र आपल्याकडे घेत नाहीत, कर्मबंधनामध्ये ते अडकत नाहीत. दोघांचंही हे वैशिष्ट्य आहे. जसं एखादं कमळाचं पान असतं, ते कमळाचं पान पाण्यामध्ये असतं, पण पाण्याचा स्पर्श त्याला नसतो, किंवा कमळ चिखलात असतं परंतु चिखलाचा स्पर्श नसतो. माऊली म्हणतात ते कर्म करी सकळे परी कर्मबंधा नाकळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. म्हणजे कमळाच्या पाण्याला ज्या प्र पाण्याला ज्याप्रमाणे पानाला कमळाच्या पानाला ज्याप्रमाणे पाण्याचा स्पर्श होत नाही, तसं योगी किंवा संन्यासी प्रपंचात राहून कर्म करतो, परंतु कर्माचं कर्तृत्व मात्र आपल्याकडे घेत नसतो. आणि माझंच उदाहरण घे ना, मी संपूर्ण सृष्टी निर्माण केली आणि सृष्टी निर्माण करत असताना कुठेही मी नाही. मी सृष्टी निर्माण जरी केलेली असली तरी त्यांच्यामध्ये मात्र माझा कर्मबंधनाचा माझ्यावर लवलेशही नसतो. साक्षीभूत मी केवळ साक्षीभूत असतो. साक्षीभूत पद्ध पद्धतीने मी हे सगळे व्यापार लोकांचे पाहत असतो. नवल ऐके धनुर्धरा कैसी वासनेचा संसारा, देहा होऊन दी उजगरा, परी सुखदुःखे भोगे. देह आहे, सुख आणि दुःख भोगणारा देह असतो. आत्म्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. म्हणजे आत्मा हा पूर्णपणे वेगळा आहे आणि सुख आणि दुःख भोगणारा जो आहे तो केवळ देह आहे. इंद्रियांच्या व्यापारी, इंद्रिय ज्याप्रमाणे व्यापार करतात किंवा इंद्रिय ज्याप्रमाणे व्यवहार करतात, हे व्यवहार चालूच असतात, परंतु सुख दुःख हे त्याला असतात, आत्म्याला नसतात. माऊली पुढे म्हणतात, योगे तोही करीती परी कर्मे ते न बांधिजती, जे सांडिली आहे संगती अहमभावाची. तसं योगी कर्म करतात, परंतु अहमभाव, कुठल्याही प्रकारचा अहमभाव म्हणजे मी करतो आहे, मी करीत आहे, अशा प्रकारचा भाव त्यांच्या मनामध्ये कधीही नसतो. हा विचार त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. एकंदरीत योगी आणि संन्यासी हे दोन्ही एकच आहेत. संन्यासाची लक्षणं सांगताना ती सांगतात की त्याच्यावर ज्ञानाचे संस्कार असतात. संन्यासी आणि योगी हे दोघेही ज्ञानी असतात. कर्मबंधनात ते कधी कर्माचा त्यांना वीट आलेला असतो, कर्म ते विशेष करत नाहीत, परंतु त्यांना केवळ पाहिजे असते शांतीप्राप्तीसाठी, समाधानासाठी किंवा शांतीसाठी हे दोघेही सतत प्रयत्न करत असतात. पुढे ते म्हणतात की ज्याप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या फलाची अपेक्षा, मी हे काम करतो, मला मला त्याचं फळ मिळालं पाहिजे याची अपेक्षा कधी ते बाळगत नाही. फलाशा त्यांच्या मनामध्ये कधी नसते. अशी जी माणसं असतात ही निरपेक्ष असतात आणि निरपेक्ष माणसं मग त्यांना सुखाने सुखावली जात नाहीत, दुःखाने दुःखी होत नाहीत. आपण म्हणतो न उल्हासेन संतापे. स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगताना माऊलींनी सांगितलं की न उल्हासेन संतापे त्याची प्रज्ञा स्थिरावली. योगी आणि संन्यासी हे स्थितप्रज्ञाचं जीवन जगत असतात. कुठल्याही प्रकारचा मोह त्यांना नसतो, कुठल्याही प्रकारची अपेक्षा त्यांना नसते. मला कधीकधी हे सगळं सांगत असताना एक गोष्ट आठवते. आपली आई असते ना, ही खरंच संन्यासाप्रमाणे किंवा योग्याप्रमाणे तिचं जीवन असतं. ती सगळं काही करते, परंतु स्वतःकडे अहंकार मात्र तिला नसतो. त्या कर्माचं कर्तृत्व मात्र ती स्वतःकडे घेत नाही. महाराज असं म्हणतात, करी लाभाविण प्रीती ऐसी कळवळ्याची याती, करी लाभाविण प्रीती. आई आपल्या मुलांसाठी जे करत असते कुठल्याही प्रकारचा हेतू ती मनामध्ये ठेवत नाही, पण कर्म मात्र करत असते, सगळं काही मुलांसाठी करत असते. परवाच एक मी क्लिप वाचली, मोठी छान अशा प्रकार प्रकारची क्लिप होती, कदाचित आपणही ते वाचलं असेल. जेव्हा मिस वर्ल्डची स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये डॉक्टर मानुषी छिल्लर नावाच्या एका महिलेचा प्रथम क्रमांक आला आणि मिस वर्ल्ड म्हणून ती घोषित झाली. ज्या वेळेला ही स्पर्धा होत असते त्यावेळेला त्यांची तोंडी परीक्षासुद्धा घेतली जाते. तिला एक शेवटचा प्रश्न त्यावेळेला विचारण्यात आला. तो प्रश्न असा होता की सर्वात जास्त पगार कोणत्या क्षेत्रातल्या लोकांना मिळावा असं तुम्हाला वाटतं? तिने थोडाही विचार न करता पटकन ती म्हणाली की मला असं वाटतं की आईला सर्वात जास्त पगार मिळावा.
हा प्रश्न हे उत्तर ऐकल्यानंतर ते विचारणारेसुद्धा अवाक झाले. अर्थात तिचा मिस वर्ल्ड म्हणून प्रथम क्रमांक आला. परंतु आई हे उत्तर जेव्हा तिने दिलं त्यावेळेला बाकी जगातले काही विचारवंत विचार करायला लागले की या मुलीने आई हे उत्तर कसं बरोबर दिलं. आणि मग वेगवेगळ्या संस्थांनी आईच्या कामाविषयीचा एक सर्वे सुरू केला आणि शेवटी त्यांना सर्वेच्या अंती असं दिसलं की आईची कामं आपल्या मुलांसाठी एवढी असतात की तिला एका महिन्याला एक लाख पन्नास हजार डॉलर इतका पगार तिला मिळावा. कारण मुलगा लहानपणापासून तर मोठा होईपर्यंत तिला जी जी काही कामं करावी लागतात त्या कामाचा मोबदला पाहिला तर महिन्याला एक लाख पंधरा हजार डॉलर एवढी तिच्या कामाची किंमत होते. मग तिचा जर याच्या एका दिवसाचा पगार पाहिला, एका महिन्याचा पगार पाहिला तर तो जवळजवळ नऊ हजार पाचशे डॉलर होतो. म्हणजे रुपयांच्या भाषेत जर सांगायचं असेल तर तिला दर महिन्याला सात लाख आणि पन्नास हजार रुपये मिळावेत एवढा तिचा पगार होतो. आणि शिवाय आईची भूमिका अशी असते की सगळी डिपार्टमेंट ती सांभाळते. म्हणजे गृह खातं तिच्याकडेच असतं, सामान्य प्रशासनसुद्धा तिच्याकडेच असतं, अर्थखातंही तिच्याकडेच असतं, सगळ्या प्रकारची खाती ती सांभाळते आणि हे सगळं विना मोबदला बिनबोभाट ती सगळं काही कामं करत असते. कुठल्याही प्रकारच्या पैशाची अपेक्षा तिला नसते. एखाद्या वेळेला मुलाला शाळेत जाताना जर डबा दिला नाही, डबा विसरला तर मुलगा शाळेत जातो पण रुखरुख मात्र हिला वाटत असते. आई ही अशा प्रकारची आहे. खरोखर जर या क्लिपचा वाचल्यानंतर जेव्हा मी विचार केला तर महाराजांनी जे सांगितलं, करी लाभाविण प्रीती ऐसी कळवळ्याची याते, म्हणजे कुठल्याही प्रकारचा लाभ नाही पण प्रेम मात्र ती करत असते. तसं संन्यास संन्यासी जीवन जगणारी किंवा योग मार्गातलं जीवन जगणारी मंडळी ही सगळ्या प्रकारची घरातली कामं करतात, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची अपेक्षा नसते, कर्मबंधनात ते अडकत नाहीत. ज्ञानी माणसं ही योगी असतात किंवा ज्ञानी माणसं ही संन्यासी असतात. परमेश्वरासाठी किंवा परमेश्वर प्राप्तीसाठी ते अव्याहत प्रयत्न करत असतात आणि ते परमेश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. ते पूर्णपणे त्यातून अलिप्त असतात. मला नवनाथ ग्रंथातील एक कथा आठवते. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ ही जोडी कदाचित आपल्याला माहीत असेल. एका गावात त्यांचा मुक्काम असताना गोरक्षनाथ हे हे आपल्या गुरूंच्यासाठी भिक्षा मागण्यासाठी गेलेले आहेत. गावामध्ये आले ते आणि मच्छिंद्रनाथ हे महादेवाच्या मंदिरात बसलेले होते. गोरक्षनाथ गावात आले, एका घराजवळ समोर उभे राहिले आणि ओम भिक्षांदेही अशा प्रकारची हाक मारली. घरामधून एक महिला बाहेर आल्या. बहुधा पंचपक्वान्नाचं जेवण त्या घरामध्ये चाललेलं होतं. सुंदर अशा प्रकारचा बेत त्या ठिकाणी होता आणि हा मुलगा किंवा हा संन्यासी आपल्या दारात आलेला पाहून त्या महिलेला मोठं नवल वाटलं. तेजपुंज अशा प्रकारचं चेहरा पाहिल्यावर महिलेला खूप दया आली आणि तिने पूर्ण ताट त्याच्यासाठी भरून आणलं. त्या ताटामध्ये वरण, भात, पुरी, खीर, अनेक प्रकारच्या भाज्या आणि याशिवाय चांगले वडेसुद्धा आणलेले होते. आणि हे ज्या वेळेला भिक्षा म्हणून त्या गोरक्षनाथांना दिलं तेव्हा गोरक्षनाथांनी ती भिक्षा आपल्या झोळीमध्ये घेतली आणि आपल्या गुरुजींकडे आले. मच्छिंद्रनाथांनी ते संपूर्ण जे काही पात्र आहे, मिळालेले जे अन्न आहे ते संपूर्ण खाऊन टाकलं आणि सहज ते म्हणाले, गोरक्षा, या संपूर्ण अन्नामध्ये वडे किती चांगले झाले म्हणून सांगू. गोरक्षांनी आपल्या गुरूंच्या मनातलं ओळखलं. गुरुजींच्या मनात जे मनातलं जे ओळखतात तेच खरे शिष्य अस शिष्य असतात. गोरक्षांनी गुरुजींच्या मनातलं ओळखलं, मच्छिंद्रनाथांच्या मनातलं ओळखलं आणि बहुधा गुरुजींना पुन्हा वडे खाण्याची इच्छा आहे आणि म्हणून ते आपल्या परत त्याच घराजवळ आले आणि घरात घराजवळ आल्यानंतर पुन्हा ओम भिक्षान देही अशा प्रकारची हाक मारली. त्यावेळेला त्या बाईने जेव्हा बाहेर येऊन पाहिलं तेव्हा आता काही वेळापूर्वी भिक्षा घेऊन गे गेलेला मुलगा हा पुन्हा येतो आणि भिक्षा मागतो. तोच मुलगा परत पाहिल्यानंतर आईला थोडा राग, त्या बाईंना थोडा राग आला आणि त्या बाई म्हणतात, आत्ताच तुला भिक्षा वाढली आणि परत का तू आलास? तेव्हा तो म्हणू लागला की माई, आपण दिलेली जी भिक्षा होती ही माझ्या गुरुजींना खूप आवडली. त्यात तुम्ही केलेले जे वडे होते ते तर गुरुजींना खूपच आवडले. अजून तुम्ही जर चार दोन वडे दिले तर माझ्या गुरुजींना खूप आनंद होईल आणि त्यांचं समाधानही होईल. तेव्हा त्या बाई थोडा विचार करतायत, गुरुजींचं नाव पुढं करतोस आणि तुलाच हे सगळं खाण्याची इच्छा असली पाहिजे, वडे वगैरे काही मिळणार नाहीत. पुन्हा गोरक्षनाथ सांगू लागला की खरंच माझ्या गुरुजींना वडे खाण्याची इच्छा आहे, तुम्ही दिलेले वडे त्यांना खूप आवडलेत, माझ्या गुरुजींना तुम्ही पुन्हा चार दोन वडे द्या.
गोरक्षनाथ पुन्हा पुन्हा सांगत होते, पण त्या बाईला काही खरं वाटत नव्हतं. बाईला वाटलं की खरंच हा गुरुजींच्यासाठी मागतोय का, आणि म्हणून ती एका क्षणाला म्हणाली, गुरुजींच्यासाठी वडे पाहिजेत ना, एवढं तुझ्या गुरुजींवर प्रेम आहे तुझं, मग त्या मोबदल्यात मी आता फुकट नाही तुला वडे देणार, त्याचा मोबदला काहीतरी घेईल. गोरक्षनाथांनी सांगितलं, माई तुम्ही जो मोबदला मागाल तो मी द्यायला तयार आहे. त्या बाईंनी गोरक्षाचा डोळा मागितला. एका क्षणाचाही विचार न करता गोरक्षाने आपल्या डोळ्यामध्ये बोटं घातली आणि बोबूळ तळहातावर घेऊन त्या बाईंना दिलं. बाई मात्र आता घाबरल्या. त्या डोळ्यामधून रक्ताचा चिळकांड्या उडत होत्या. बाई आता घाबरल्या की हा संन्यासी मुलगा साधासुद्धा नसून कोणीतरी अवतारी असला पाहिजे. बाई म्हणाल्या, बाबा रे, चार दोन वडेच काय, पण ताट भरून वडे घेऊन जा आणि हा तुझा डोळाही बरोबर घेऊन जा. गोरक्षनाथ तरी काही विचलित झाले नाहीत. गोरक्षनाथ आपल्या गुरुजींकडे आले आणि गुरुजींना म्हणाले की मी वडे आणलेत, पण एक हात मात्र त्यांनी डोळ्यावर ठेवलेला होता. गुरुजी म्हणाले, डोळ्यावर हात का ठेवलायस? तेव्हा त्यांनी सांगितलं, गुरुदेव आपण वडे खाऊन घ्या आणि नंतर मी दाखवेल. माझा डोळा थोडा दुखतोय, डोळा आलाय की काय असं वाटत वाटतंय, डोळ्यातून थोडी घाणही बाहेर पडते, कदाचित ते पाहिल्यानंतर तुम्ही वडे खाणार नाहीत, अगोदर तुम्ही वडे खाऊन घ्या आणि नंतर माझा डोळा मी तुम्हाला दाखवेल. पण गुरुजी म्हणाले, मच्छिंद्रनाथ म्हणाले, जोपर्यंत तुझा डोळा मला दाखवत नाही तोपर्यंत मी या वड्यांना स्पर्शसुद्धा करणार नाही. शेवटी गोरक्षांना आपला हात डोळ्यावरून बाजूला घ्यावा लागला. डोळ्यामधून रक्त बाहेर वाहत होतं. मच्छिंद्रनाथांच्या सगळी गोष्ट लक्षात आली. ते बोबूळ घेतलं, डोळ्यावर ठेवलं आणि संजीवनी मंत्र म्हटला आणि एक प्रकारची दिव्य दृष्टी गोरक्षनाथांना त्यांनी दिली. मला सांगायचं होतं काय की गोरक्षनाथांसारखी जी मंडळी आहेत ही आपल्या परमेश्वर प्राप्तीसाठी अलिप्त राहतात आणि परमेश्वराला प्राप्त करून घेतात. योगियात योगिये तेही तीही करती परी कर्मे न बांधिती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. संपूर्ण प्र त्यांच्या ठिकाणचा अहंभाव हा नष्ट होतो आणि ते पुन्हा आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतात.
पुढे माऊली असं सांगतात की अगा करीतेनेची कस कर्म तेची ते नैष्कर्म हे जाणती सुवर्म गुरुगम्य. म्हणजे नैष्कर्म्य होण्याचा जो मार्ग आहे तो केवळ गुरुच्या उपदेशामुळं या योग्यांना किंवा संन्याशांना मिळतो आणि मग ते परमेश्वर प्राप्तीचा मार्ग मोकळा करून घेतो. आता प्राप्तीचे चिन्ह पुरते सांगेन तुझं निरुते चित्त देई. मग पुढे ज्ञानेश्वर माऊली श्रोत्यांसमोर जेव्हा याचं वर्णन पुन्हा पुन्हा करतायत तेव्हा श्रोते सांगतात की आम्हाला जो मूळ विषय आहे तो पुन्हा व्यवस्थित समजावून सांगा. आणि मग पुढच्या भागामध्ये माऊलींनी संन्यास धर्माचे फायदे सांगितलेले आहेत. संन्यासी कसा असतो, त्याचा धर्म कसा असतो याचे त्यांनी फायदे सांगितले आहेत. मंडळी, हा भाग आपण लक्षपूर्वक ऐकलात. पुनश्च एकदा आपणा सर्वांना विनंती आहे की हा भाग तुम्हाला आवडलाच असणार. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या मागच्या भागांना ज्याप्रमाणे आपण उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद दिला त्याप्रमाणे या भागालाही प्रतिसाद द्या. आणि पाचव्या अध्यायातील संन्यास योग हा भाग क्रमाने आपण पुढे पाहणार आहोत. तुर्तास आपण याच ठिकाणी थांबू. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.